शिवजयंतीनिमित्त dhule शहरात मंगळवारी प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर वसंत हंकारे यांचं व्याख्यान. जी बी एस रुग्ण व कुत्रा चावल्याने जखमी बालिकेची खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी केली विचारपूस. शिवजयंतीनिमित्त इंदिरा महिला मंडळ संचलित आर आर परदेशी स्कूलमध्ये रंगभरण स्पर्धा. आणि संत शिरोमणी नरहरी महाराज यांची सातशे एकोणचाळीसावी पुण्यतिथी dhule शहरात उत्साहात साजरी. शिवजन्मोत्सवाचं औचित्य साधून समाज प्रबोधनकार प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर वसंत हंकारे यांचं व्याख्यान वंदे मातरम प्रतिष्ठान देवपूर dhule आणि मनपा शिक्षण विभाग dhule यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती महाराजा अग्रसेन हॉल, पांझरा नदी किनारी येथे आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या भवनात आयोजित पत्रकार परिषदेला वंदे मातरम प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुमित सुधाकर बोरसे, दीपक काकुस्ते, श्यामकांत बोरसे, निलेश राजपूत, जितेंद्र सोनवणे, संकेत बोरसे, प्रदीप पाटील आदी उपस्थित होते. सध्याचं युग हे सोशल मीडिया, मोबाईल आणि टेलिव्हिजनचं आहे. या माध्यमांच्या अतिवापरामुळे किशोरवयीन मुले आणि मुले यांच्या मनावर विचित्र परिणाम होत आहेत. यावर एकमेव उपाय म्हणजे मुलामुलींचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने समाज प्रबोधनकार प्राध्यापक डॉक्टर वसंत हंकारे यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. प्राध्यापक हंकारे हे आपल्या व्याख्यानाद्वारे विशिष्ट शैलीतून किशोरवयीन मुलांच्या वर्तनात चांगले बदल होतील अशा पद्धतीनं त्यांचं प्रबोधन करतात. किशोरवयीन मुलांकडून पालकांच्या अपेक्षा, मुलामुलींनी कुटुंबात आणि समाजात कशा पद्धतीनं वर्तन ठेवावं, आपलं लक्ष ठरवून जीवनात यशस्वी होण्यासाठी कोणत्या गोष्टींचा अंगीकार करावा, चांगल्या सवयी, चांगले मित्र, अभ्यास, शिक्षण या मुद्द्यांद्वारे प्राध्यापक हंकारे योग्य प्रकारे किशोरवयीन मुलामुलींच्या मनात सकारात्मक विचारांची पेरणी करतात. त्यामुळे वंदे मातरम प्रतिष्ठानने या प्रेरणादायी व्याख्यानाचं दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती महाराजा अग्रसेन हॉल, पांझरा नदी किनारी येथे आयोजन केलं आहे. तरी dhule व परिसरातील मातापित्यांनी आपल्या शालेय व महाविद्यालयीन किशोरवयीन मुलामुलींना घेऊन या व्याख्यानाचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन वंदे मातरम प्रतिष्ठानने केलं आहे.
मातरमची परंपरा राहिली आहे की शिवाजी महाराजांची जयंती असेल किंवा कोणत्याही महापुरुषांची जयंती असेल, महापुरुष हे डोक्यावर न घेता डोक्यात घ्यायचे असतात, हे आपल्याला नेहमी आपल्या पूर्वजांनी सांगितलं आहे आणि त्या उक्तीप्रमाणे आम्ही प्रत्यक्ष तसं आचरणात आणत असतो. शिवजयंती ही एकोणावीस फेब्रुवारीला आहे, परंतु डॉक्टर श्री वसंत हंकारे सर अतिशय प्रभावी वक्ते आहेत, त्याच्यामुळे आम्हाला त्यांची तारीख वर्षभरापासून आम्ही मिळवायचा प्रयत्न करत होतो. एक शिवजयंतीला त्यांचं व्याख्यान घ्यायचं हा आमचा प्रचंड अट्टहास होता, परंतु त्यांचं नाशिकला आधीच तारीख दिली होती, त्याच्यामुळे आम्ही शिवजयंती एकोणावीस तारखेला जरी असलं तरी अठरा तारखेला हा कार्यक्रम त्याच्यामुळे घेतोय की काही असलं तरी आपल्याला समाजाचं प्रबोधन करायचं आहे, मुहूर्त फारसा महत्त्वाचा नाही. त्याच्यामुळे आपण अठरा तारखेला हा कार्यक्रमाचं आयोजन, आता कार्यक्रमाचं आयोजन करताना दुपारची वेळ मिळालेली, संध्याकाळी आपल्याकडे व्याख्याते व्याख्याते आले तर आपल्याला श्रोते असतात उपलब्ध. आणि यांचं जे आहे, यांची जी स्पेशालिटी म्हटली तरी चालेल हंकारे सरांची, की हे किशोरवयीन मुलांचं प्रबोधन करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. आणि आज समाजामध्ये जी आपण अवस्था बघतो आहोत की सामाजिक समस्या ज्या विविध निर्माण झाल्या आहेत त्या किशोरवयीन मुलांपासूनच आपल्याला ज्या दिसतात आहेत. आपण लव जिहादबद्दल नेहमी बोलतो, समाज माध्यमांमध्ये लिहितो, तर याच्यावर जर काही आपल्याला याचं समूळ उच्चाटन करायचं असेल तर असे व्याख्यान आपल्याला आयोजित केले पाहिजे, असे प्रभावी वक्ते आपण बोलून त्याच्यामुळे आम्ही माननीय शिक्षणाधिकारी मनीष पवार साहेबांनाही साकडं घातलं, साहेब आम्ही जे व्याख्यान आयोजित केलं आहे त्याला जास्तीत जास्त कुमारवयीन किशोरवयीन मुलं आणि मुलींना तुम्ही येण्यासाठी शाळांना तसं पत्र द्या. आणि त्याचं आम्ही त्यांनी आमचं प्रतिष्ठानचं कार्य त्यांना माहीत असल्यामुळे त्यांनी आमच्या शब्दाला मान दिली आणि सर्व dhule शहरातील नामांकित महाविद्यालय विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी मॅनेजमेंटला शिक्षणाधिकाऱ्यांनी पत्र देऊन त्याच्यामुळे शहराच्या मध्यभागी अग्रसेन छत्रपती अग्रसेन जे लॉन आहे, अग्रवाल भवन म्हणतो आपण त्याला, नदीकाठी, तिथं हा आपला कार्यक्रम व्याख्यानाचा मंगळवारी दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता अतिशय वेळेवर कार्यक्रम सुरू होणार आहे. कारण व्याख्याते जे डॉक्टर हंकारे सरांनी आम्हाला दोन तासाची वेळ दिली आहे, त्याच्यामुळं आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपण व्यापक स्वरूपात याला प्रसिद्धी द्यावी आणि जास्तीत जास्त विशेष करून पालक आणि मुलं यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले तर आमचा जो हेतू आहे, वंदे मातरम प्रतिष्ठानचं जे कार्य आहे ते जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण पत्रकार बांधव आम्हाला सहकार्य करा, एवढी मी आपल्याला विनंती करतो. याच्यानंतर आमचे अध्यक्ष माननीय सुनील.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरात जी बी एसचा पहिला रुग्ण आढळला असून त्याच्यावर हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात व रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान कुत्रा चावल्याने जखमी बालिकेवर देखील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी संबंधित रुग्णांची भेट घेत विचारपूस केली. यावेळी डॉक्टरांना देखील आवश्यक उपचारांच्या सूचना करण्यात आल्या. दरम्यान प्रत्येक नागरिकाने आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी यानिमित्तानं केलं आहे.
जी बी एस आजाराने महाराष्ट्रासह देशातील इतर भागातही शिरकाव केला असून दिवसेंदिवस त्याचा कहर वाढत आहे. dhule शहरातही जी बी एसचा एक रुग्ण आढळून आल्यानं आरोग्य यंत्रणा विशेष सतर्क झाली आहे. संबंधित रुग्णावर हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे उपचार सुरू आहेत. जी बी एस रुग्णांसाठी स्वतंत्र कक्ष हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात तयार करण्यात आला असून उपचारांच्या बाबतीत योग्य ती खबरदारी घेतली जात आहे. dhule शहरातही जी बी एसचा पहिला रुग्ण आढळल्याची माहिती प्राप्त होताच dhule loksabha मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा दिनेश बच्छाव यांनी तात्काळ हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास भेट देत संबंधित रुग्णाची विचारपूस करीत संबंधितांवर आवश्यक ते उपचार तातडीनं करण्याच्या योग्य त्या सूचना संबंधित डॉक्टरांना केल्या. दरम्यान हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात कुत्रा चावल्याने उपचारार्थ सात वर्षीय बालिका देखील दाखल असल्याचं कळताच खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी संबंधित बालिकेची भेट घेत विचारपूस केली. संबंधित बालिकेवर योग्य ते आवश्यक उपचार तात्काळ करण्यात यावे अशा सूचना रुग्णालय प्रशासनाला करण्यात आल्या. पिसाळलेल्या कुत्र्याने बालिकेच्या उजव्या गालाचा लचका तोडल्याची संतप्त घटना कळताच खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी dhule मनपा आरोग्य अधिकारी यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करीत शहरातील मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करण्याच्या सूचना केल्या. वारंवार सूचना करूनही dhule महानगरपालिका प्रशासनाकडून मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त होत नसल्यानं खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. दरम्यान जी बी एससह कोणत्याही अन्य आजाराला प्रतिबंध करण्यासाठी आरोग्य विभागाने विशेष सतर्कता बाळगीत जनजागृतीसह योग्य उपाययोजना करण्याच्या देखील सूचना खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी आरोग्य यंत्रणेला यावेळी केल्या.
हां, नमस्कार नमस्कार. फोन अशासाठी केला, अ, स- आपलं हिरे हॉस्पिटलला आलेली आहे. अ, तिथे म- एक नवाबाजूला सात वर्षाची मुलगी आहे, हेमांगी रावत म्हणून. तिला डॉग बाईट झालेला आहे. गालाला पूर्ण उजव्या बाजूचा गालाचा लचका कुत्र्याने तोडलेला आहे. ती ॲडमिट आहे. सुचर्स वगैरे घेतलेले आहेत आणि सगळी ट्रीटमेंट या ठिकाणी चालू आहे. प्लॅस्टिक सर्जरी पण करणार आहे. दुसरं असं की जी बी एसचा जो काही रुग्ण आहे, पहिला रुग्ण धुळ्यामध्ये आढळून आलेला आहे. तो पण इथे जावेद शेख म्हणून नाव आहे त्याचं, चाळीसगाव रोडचा तो पेशंट आहे आणि आपल्या इथे सिव्हिलला ॲडमिट झालेला आहे. त्याच्यावरती पण ट्रीटमेंट चालू आहे. परंतु आपल्याला आपल्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून योग्य ती काळजी घ्यावी लागेल. सगळ्यांना शहरामध्ये सतर्कतेचं वातावरण तयार करून प्रिव्हेन्शनच्या दृष्टिकोनातून उपाययोजना कराव्या लागतील. हं? सगळ्यांना पेपराच्या माध्यमातून सांगून द्या. हं? आणि कुत्र्यांचा पण बंदोबस्त करावा लागेल, कारण हो.
नाही, चालेल ना, कारण काय आहे, हे पिसाळलेले कुत्रे आहे, इतके लहान मुलगी आहे ती सात वर्षाची, तर काहीतरी उपाययोजना करावी लागते. हां, चालेल, हो हो. dhule शहरामध्ये सात वर्षाची मुलगी हेमांगी राऊत म्हणून तिला डॉग बाईट झालेला आहे. तिचा उजवा गालाचा लचका पिसाळलेला कुत्राने त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ती आपल्या हिरे हॉस्पिटलला या ठिकाणी तीन दिवसापूर्वी ॲडमिट झालेली आहे. सुचरिंग घेत केलेलं आहे. सर्व अँटीरेबीज व्हॅक्सिन्स वगैरे या ठिकाणी दिले गेलेले आहेत आणि दोन तीन दिवसानंतर तिच्यावरती प्लॅस्टिक सर्जरी देखील होणार आहे. मी या ठिकाणी पेशंटला बघितलं, व्यवस्थित सगळी ट्रीटमेंट या ठिकाणी डॉक्टरांनी केलेली आहे, करता आहे. आरोग्य अधिकारी महानगरपालिकेचे त्यांना देखील मी फोन केलेला आहे, कारण धुळ्यामध्ये दोन वेळा मिटिंग आपण घेतलेल्या आहेत आणि हे जे काही पिसाळलेले जे कुत्रे आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढलेलं आहे. तर निश्चितपणे अशा लहान मुलांवरती जो काही कुत्र्यांच्या माध्यमातून अटॅक होतो तो थांबला गेला पाहिजे. त्याची खबरदारी महानगरपालिकेने, आरोग्य विभागाने घेतली पाहिजे, अशा सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे जी बी एचा पहिला रुग्ण dhule शहरामध्ये या ठिकाणी आढळून आलेला आहे. जावेद शेख त्याचं नाव आहे, चाळीसगाव रोडचा तो पेशंट आहे, तो देखील या ठिकाणी ॲडमिट झालेला आहे तीन ते चार दिवसापूर्वी आणि त्याच्यावरती संपूर्णपणे जे जे काही औषधं आहेत, ट्रीटमेंट आहेत, ती संपूर्णपणे डॉक्टरांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की dhule जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सर्व नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे. प्रॉपर जी काही आरोग्याची काळजी म्हणजे केअर आहे ती घेतली पाहिजे आणि आरोग्य अधिकाऱ्यांना पण मी सांगितलेलं आहे की प्रिव्हेन्शन होण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण खबरदारी dhule शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण घ्यावी अशी मी सूचना केलेली आहे. हिरे महा हिरे हॉस्पिटलला सर्व डॉक्टर्स त्या ठिकाणी व्यवस्थित काळजी घेत आहेत आणि हा रुग्ण या पूर्णपणे बरा होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न या ठिकाणी चालू आहे, परंतु अजून या रुग्णांमध्ये वाढ व्हायला नको जी बी एच्या रुग्णांमध्ये, याची काळजी घ्या.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. इंदिरा महिला मंडळ संचलित R R Pardeshi primary school Dhule व महानगरपालिका शिक्षण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्त रंगभरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदविला.
प्रमुख अतिथी सामाजिक कार्यकर्त्या रेणुका पंजाबी, सामाजिक कार्यकर्ते मयूर देवरे, कल्पेश चव्हाण, विकी देवरे, पवन वाघ, नवोदय संस्थेचे अध्यक्ष अमित बडगुजर, प्रभारी मुख्याध्यापिका मीरा सरोज, आर आर परदेशी प्रायमरी स्कूलच्या सचिव प्रभाजी परदेशी यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन व प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. यावेळी कैलास पाटील, अशोक हिरे, भाऊसाहेब पाटील, रमेश पाटील, अनिल माळी, हर्षल पोळे, तनुजा वानखेडे, प्रमोद सोनार, देवेंद्र ठाकरे, नितीन उबाळे, पंकज वाघ, विजय सोनवणे, लक्ष्मण पाटील, प्रशांत जोशी आदी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील सुवर्णकार समाज संस्थेतर्फे संत शिरोमणी नरहरी महाराज यांची सातशे एकोणचाळीसावी पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली. महापालिकेच्या आवारातील संत नरहरी महाराज स्मारक येथे मनपा अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, माजी महापौर तथा समाजाचे अध्यक्ष चंद्रकांत सोनार, सुनील देवरे, जगदीश देवपूरकर यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पाद्यपूजन आणि महाआरती करण्यात आली. त्यानंतर रथामधून संत नरहरी महाराज यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. महापालिकेची जुनी इमारत, सराफ बाजार, आग्रा रोड मार्गे शहरातील गल्ली क्रमांक पाचमधील सुवर्णकार समाज भवनात मिरवणुकीची सांगता झाली. संत नरहरी महाराजांच्या जयघोषणांनी परिसर दणाणून गेला. त्यानंतर महाआरतीसह महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. मिरवणुकीत माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी नगरसेवक देवा सोनार, मनपा सचिव मनोज वाघ, अजय नाशिककर, सुनील अहिरराव, नरेश घोडके, सुधीर पोद्दार, रविराज सोनार, चिवा थोरात, विजय बाविस्कर, चेतन जडे, दादा विस्पुते, जितेंद्र सोनार, वसंत वाघ, पप्पू सोनार, नरेंद्र बाविस्कर, दिलीप रणधीर, मधुकर वडनेरे, विजयानंद मोरे, प्रकाश पोद्दार, सुभाष विस्पुते, राकेश गाळणकर, स्वाती जडे, हर्षदा जडे, गायत्री घोडके, उषा देवपूरकर, सुरेखा मोरे, विजया दंडगव्हाळ, रंजना विस्पुते, मयुरी सोनार, अनिता विस्पुते यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
dhule सुवर्णकार समाज, dhule युवक संघटना, श्रमिक कारागीर संघटना आणि महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज संत नरहरी महाराजांची पुण्यतिथी संत नरहरी महाराज स्मारक या ठिकाणी साजरी करण्यात येईल. आजच्या या स्मारक आजच्या या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपल्या सुवर्णकार युवक संघटनेने रॅलीचे आयोजन केलेले आहे. रॅली ही स्मारकापासून निघेल तर तिचा समारोप संत आपल्या सुवर्णकार भवन या ठिकाणी होईल. तसेच आपल्या श्रमिक कारागीर संघटनेतर्फे आपल्या संत नरहरी महाराज चौकाचं पूजन, प्रतिमेचं पूजन अशा प्रकारचा भरगच्च कार्यक्रम आजच्या या आमच्या सुवर्णकार समाजाचे दैवत संत नरहरी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने केलेला आहे. आजच्या या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपल्या ह्या ठिकाणी पाद्यपूजन महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे आणि आमच्या महिला मंडळाचे सर्व प्रतिनिधी यांच्या यांच्या समवेत या ठिकाणी पाद्यपूजन करण्यात आलेले आहे.
ही मिरवणूक जी आहे रॅली रॅली सुवर्णकार समाजाच्या आपल्या मार्गापासून निघेल, झाशीच्या राणीच्या मार्गे आग्रा रोड आणि तिथून मग आग्रा रोडला स कारागीर संघटनेच्या त्या ठिकाणी पूजन होईल. नाशिककरांच्या इथे कारागीर आपल्या आपल्या याच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपल्या महाराजांच्या या रॅलीचं त्या ठिकाणी स्वागत होईल आणि सुवर्णकार भवन या ठिकाणी महा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.